हे खूप मोठं उदाहरण आहे असं मला वाटतं.
होय होय.
म्हणजे सगळ्यांनी त्यावरनं बोध घ्यावा, रिजनल इतर सिनेमांनी सुद्धा, की परंपरेमध्ये अत्यंत घट्टपणे रोवला गेलेला सिनेमा आहे.
हम्म. खरंय. हम्म.
मग आम्ही काय वेगळं दाखवण्याचा प्रयत्न नाही करत आहोत, आम्ही परंपरा दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
इंटेलिजन्स, तुकोबारायांचं इंटेलिजन्स तो कुठून आणणार खरा?
खरंय. बरोबर आहे.
आणि तीच आता पुढे आता शेअर करण्याची वेळ आली की आता म्हणतात ना की ज्ञान ठेवू नये, ते वाटावं.
हो. खरंय.
तर दिग्पालच्या रूपाने आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही ते पुढच्या पिढीला देतोय.
नमस्कार, मी गणेश आचवल, स्वामी कृपा क्रिएशन्स या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे सात नोव्हेंबरला जो बहुचर्चित मराठी चित्रपट प्रदर्शित होतोय तो म्हणजे अर्थातच Abhang Tukaram. आणि या अभंग तुकारामच्या निमित्ताने आज आपण गप्पा मारणार आहोत Ajay Purkar, Samir Dharmadhikari आणि Nikhil Raut यांच्यासोबत. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मुळात म्युझिक लॉन्च सोहळ्याला आपण भेटलो होतो आणि इतका देखणा सोहळा झालेला होता. त्यानंतर दिवाळी झाली आणि आता नवीन दिवाळी आपल्या आयुष्यात येणार आहे आणि ती म्हणजे अभंग तुकारामचं प्रदर्शन. तर मला अजयला सुरुवातीला हे विचारायचं आहे की आत्ता या क्षणाला काय फील होतंय की सात नोव्हेंबर तारीख जवळ येते आणि या चित्रपटाच्या अनेक निर्मात्यांपैकी सुद्धा तू एक आहेस, तर आत्ता नेमक्या काय भावना आहेत?
नाही, खूप सकारात्मक भावना आहे माझी. पहिली गोष्ट म्हणजे की चित्रपट मुख्य म्हणजे चांगला झालाय. आता काय आहे, आपल्या चित्रपटावरती म्हणजे मी काय म्हणतो असं, आपण केलेल्या कलाकृतीवरती तुमचा विश्वास पाहिजे.
बरोबर.
मी सगळा चित्रपट बघितला आहे, मला फार सुंदर झाला चित्रपट असं वाटतं. प्रत्येकाने आपापली कामं इतकी चोख बजावलेली आहेत सगळ्या डिपार्टमेंट्समध्ये. मी फक्त कलाकारांबद्दल नाही बोलत, मी सगळ्या डिपार्टमेंट्सबद्दल बोलतोय, ज्याचा जे सुद्धा माझ्या ॲज अ निर्माता मी बघणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
प्रत्येक डिपार्टमेंटनी आपली आपली जी काही जबाबदारी आहे ती अत्यंत चोख बजावल्यामुळे एक उत्तम चित्रपट भेटीला आलेला आहे. आणि मी कायम असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्रपट असू देत किंवा संत पट असू देत, म्हणजे ह्याच्या आधीचा संत ज्ञानेश्वरांचे मुक्ताई असेल किंवा हा असेल Abhang Tukaram, हे काय आहे हे प्रेक्षकांनी समजून घेण्याचा प्रयत्न करावा.
होय. हम्म.
ही आपली परंपरा आहे आणि आपल्या परंपरेबद्दल आपल्याला काय वाटतं ह्याच्यावरती आपलं भविष्य अवलंबून असतं असं मला वाटतं.
बरोबर. हम्म.
मी परंपरेवरती प्रेम करणार आहे का, मला त्या परंपरेच्या बद्दल अभिमान आहे का, तर मी माझी पुढची वाटचाल त्याच्यावरती ठरवू शकतो.
हम्म. बरोबर.
नाहीतर खरं तर तुम्हाला परंपराच माहिती नसेल, तुमचा इतिहासच माहिती नसेल ना, तर पुढे जाऊन तुम्ही काय विचार करावात हे तुमच्या हातातच नसतं.
हम्म.
विन्स्टन चर्चिलचं एक वाक्य आहे की the more you look back into the history, the farther you can look into the future.
हम्म. हम्म. Yes. हम्म.
त्यामुळे जितकं तुम्ही इतिहासात मागे जाल तितकं तुम्हाला भविष्य तुम्हाला चांगलं दिसू शकतं.
हम्म.
कारण आपल्याकडे चरित्र जितकी महान होऊन गेलेली आहेत की जे द्रष्टे होते, महाराजांची दूरदृष्टी हे आपण कायमच उदाहरण देतो ना की काय होती त्यांची दूरदृष्टी.
होय. हम्म. हो.
पण ह्या शक्तीला एक भक्तीचं खूप भक्कम असं अध्यासन होतं, जे माऊलींच्या ज्ञानेश्वर मधून येत असेल किंवा तुकोबारायांच्या गाथेमधनं येत असेल.
बरोबर. हो. हम्म. हम्म. गाथेमधनं. हम्म.
तर ही जी परंपरा आहे ना, आपल्याला आपल्याच मुलांना जर आज धोतर नेसायची लाज वाटायला लागली ना तर त्याच्यासारखं दुःख नाही.
हम्म. खरंय.
म्हणून मी काय साऊथची उदाहरणं देतो. आज आपण बघतो अनेक ॲक्शन चित्रपटामध्ये लुंगी परिधान केलेलेच त्यांचे नायक असतात ना, नायक खलनायक त्यांना त्यांच्या परंपरेत.
बरोबर आहे. हम्म.
कांतारा हे खूप मोठं उदाहरण आहे असं मला वाटतं.
होय होय.
म्हणजे सगळ्यांनी त्यावरनं बोध घ्यावा, रिजनल इतर सिनेमांनी सुद्धा, की परंपरेमध्ये अत्यंत घट्टपणे रोवला गेलेला सिनेमा आहे.
हम्म. खरंय. हम्म.
मग आम्ही काय वेगळं दाखवण्याचा प्रयत्न नाही करत आहोत, आम्ही परंपरा दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
हा इतिहास आहे. तुकोबाराय साडेतीनशे वर्षापूर्वी जवळजवळ ह्याच भूमीमध्ये त्यांनी हे सगळं घडवलं आणि आपल्याला कल्पांतापर्यंत पुरेल अशी एक सामग्री पण आपल्याकडे दिलेली आहे गाथेच्या माध्यमातून.
होय. हम्म. हम्म. खरंय. खरंय.
तर ह्या परंपरेकडे गेले प्रेक्षक ना, तर मला असं वाटतं त्यांचं भविष्य खूप चांगलं त्यांना स्वतःला करता येईल.
हम्म.
म्हणजे ह्याच्यात या आणि चित्रपट बघा आम्ही किती छान चित्रपट केला, ह्याच्या पलीकडे जाऊन मी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय तो असा की ह्या चित ह्या कलाकृतींकडे जर तुम्ही बघितलं आणि त्या जर दोन तीन वेळा बघितल्यात अधिक बारकाईनी, तर तुम्हाला आपण आत्ता आयुष्यात काय करतो आहोत, आपल्याला काय करायची इच्छा आहे आणि ते कसं केलं पाहिजे, त्यासाठी मला काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं हळूहळू आकलन व्हायला लागेल असं मला वाटतं.
होय. होय. हम्म. बरोबर.
म्हणून हा चित्रपट महत्वाचा.
मुळात बघायला पाहिजे. मुळात बघ, संत तुकारामांच्या जीवनावरती जे चित्रपट आलेले आहेत त्यामध्ये आपल्याला विष्णुपंत पागनीस यांचा चित्रपट तर लक्षात राहतोच. त्यानंतरही तुकाराम या शीर्षकाचा चित्रपट आला होता, मग हिंदी भाषेत आला आणि आता Abhang Tukaram. तर मला समीर तुला विचारायला आवडेल की आपण शाळेत असताना हा जो कृष्णधवल चित्रपटांचा काळ होता आणि त्यावेळेला प्रभातचे चित्रपट दूरदर्शनवर दाखवले जायचे, तर तशी काही आठवण सांगू शकशील?
बरोबर, ॲब्सल्यूट. हो, ऑफकोर्स आपण सगळेच त्या छान एरामधनं पुढे आलो. जसं आता अजय म्हणत होता की you have to look into the past to have a better future.
हम्म. हो. हम्म. Correct.
तर I think so we are blessed with it. आपलं नशीब छान होतं की आपल्याला त्या काळामध्ये ते बघायला मिळालं, आपण वाट बघायचो.
हम्म.
आणि जेव्हा मी कलाकार झालो, कलाकार झाल्यानंतर असं त्या टीमविषयी ऐकायचो कुठून कुठून की जेव्हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये आलो त्या बाबा भालचंद पेंढारकर, भालजी पेंढारकर, त्यांची टीम तीच असायची बघा.
हम्म. हम्म. होय. भालजी पेंढारकर. हं. हो.
आणि काय सुंदर टीम, इतके चित्रपट अप्रतिम केले. मधला काही काळ गेला, आम्हाला अजून एक मिळाले बाबा, ते म्हणजे दिग्पालच्या रूपाने मिळाले.
<laughs> खरंय, खरंय. हो.
तर म्हणजे कुठेतरी म्हणता असं बघताना व्ही एफ एक्स नव्हतं त्या काळामध्ये, पण ते स्टोरी टेलिंग म्हणता येईल, तो चित्रपट फिल्म मेकिंग म्हणता येईल, तो असा भिडायचा असा की आपल्याला ते खरं वाटायचं, अरे भिंत चालतीये, आपण गोष्टीत ऐकलं होतं, म्हणजे किती कसं किती, पण आपण इतके त्यामध्ये वाहून जायचो की अरे वा.
हो. हं. हो. हो.
आणि आता ऑब्व्हियसली नवीन जी पिढी, आता जेनझी आपण म्हणतो, मी नवीन जनरेशन म्हणेन त्यांना, आता नावं आपण काय देत असतो आडवी तिडवी, पण जी आत्ताची पिढी म्हणेन मी, त्या पिढीला ते कितपत भावतील माहिती आहे, कारण टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे आणि त्यांना खरंच आत्ता गरज आहे मनशांतीची, फोकसची आयुष्यामध्ये कुठेतरी भरकटत न जाण्यासाठी.
हो. हो. हं. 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 हं, हं.
हा प्रयत्न आहे की आता त्या निमित्ताने त्यांना हे जे बोध आहेत आपल्याला मिळालेले ते एका व्यक्ती, आता काय नावं तीच आहेत, इंग्रजीमध्ये दिलेली नावं आहेत.
होय.
जसं आत्ताच अजय म्हणत होता मगाशी गप्पा मारताना, मेडिटेशन, ध्यान, आपण तेच वर्षानुवर्ष ऐकत आलेलो आहे आणि तेच आपले संत आपल्याला सांगायचं की वेगवेगळ्या पद्धतीने सांगायचं की नामस्मरण करा.
हं, हं. हं. ध्यान. हं, हं. हं, हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींना अध्यात्म म्हणा, मेडिटेशन म्हणा, किंवा त्याला जे आता नवीन नवीन नावं आली आहेत, त्यांनी एकच त्याचा हेतू असतो की स्वतःला शांत करून नीट विचार करण्याची बुद्धी, ते आपण म्हणायचो, तर ती बुद्धी प्राप्त करण्यासाठी ती त्याची गरज आहे.
हं.
आणि ही संतांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक माणसाला कळण्या कळण्यासाठी उदाहरणं वेगवेगळी द्यायला लागतात, तशी वेगवेगळ्या पद्धतीने यांनी आपल्या उदाहरणं दिली आहेत.
हं.
आणि तीच आता पुढे आता शेअर करण्याची वेळ आली आहे की आता म्हणतात ना की ज्ञान ठेवू नये, ते वाटावं.
हो. खरंय.
तर दिग्पालच्या रूपाने आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही ते पुढच्या पिढीला देतोय.
हं.
आणि आत्ताच आमचे बुवा Yogesh Soman सर म्हणत होते की संत इथपर्यंत आले, तुम्ही जरा चार पावलं चालत या पुढे.
हं, हं. खरंय.
तर जी नवीन पिढी आहे आणि नवीन पिढीच म्हणेन, त्याने नक्कीच चार पावलं पुढे यावं, चित्रपट बघावा.
बरोबर.
आणि आत्तापर्यंतचा अनुभव मुक्ताई करताना सुद्धा प्रेक्षक वर्गात बघितलं तर फक्त वयस्कर नव्हते हो, कॉलेजमधली इतकी होती की मधल्या काळामध्ये खरं सांगायचं तर आपल्या पिढीला ती गोष्ट पुढे पोचव, म्हणजे आजीकडनं आपण ऐकलेल्या गोष्टी आहेत, मी पण ऐकलेल्या आहेत की भिंत कशी चालत गेली आणि माऊली बसली आणि चौघ भावंड.
हं. हो. कॉलेजमधली पिढी सुद्धा होती. प्रश्नच नाही. हं. होय, होय. हं. भिंतच.
तर ती ती मधल्या आमच्या फेजमध्ये ती थोडी वाटण्याची प्रोसेस थोडी कमी झाली होती, की जर फोकस थोडेसे वेगळे झाले होते असं म्हणता येईल.
हम्म.
पण आता परत नव्यानं ते सुरू झालंय आणि नक्कीच आवडेल नवीन पिढी, जुन्यांना तर ऑफकोर्स आवडेलच, नक्कीच आवडेल.
खरंय. खरंय. निखिल, तू काय सांगशील?
खरं तर आत्ताचा आपण म्हणतो की ए आयचा जमाना आहे आणि ए आयच्या जमान्यात अनेक गोष्टी आपल्याला खूप सांभाळाव्या लागणार आहेत, खूप घातक आहेत वगैरे.
बरोबर. हम्म.
तर माझं असं स्पष्ट मत आहे की कितीही ए आयचा जमाना आला तरी सुद्धा ही ऑथेंटिस ऑथेंटिसिटी ही आहे ना, ही त्या ए आयमध्ये नाही येणार.
हम्म. हम्म.
आपले हे पारंपरिक अभंग, ही परंपरा, हे रिच्युअल्स हे हे त्याच्यात नाही येणार.
हम्म.
ते सगळं कृत्रिम वाटेल आणि त्याच्यात ती मजा नाही आहे.
हम्म. खरंय.
नावच त्याचं तसं आहे. हो.
हा, आर्टिफिशियल, हा इंटेलिजन्स म्हणतील ते, पण हा इंटेलिजन्स, तुकोबारायांचा इंटेलिजन्स तो कुठून आणणार खरा?
<laughs> आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम, बरोबर. हम्म. खरंय. बरोबर आहे. खरंय.
तो येणारच नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे ही परंपरा जगणार आणि ही टिकणार, ही चिरकाल टिकणार आणि ते टिकवण्याकरता एक त्याचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणून अशा पद्धतीचा जेव्हा सिनेमा Digpal Lanjekar सारखा दिग्दर्शक घेऊन येतो तेव्हा ह्या जेन्झीनी, ह्या पिढीनी त्यांच्या आजी आजोबा, आई बाबा, मित्रमैत्रिणी <laughs> सगळ्यांना घेऊन हा सिनेमा बघायला हवा, असं माझं स्पष्ट मत आहे.
हो. खरंय. खरंय. तुझी या चित्रपटातली जी भूमिका आहे त्याविषयी सांग ना.
माझी या चित्रपटात मोरोपंतांची भूमिका आहे.
हम्म.
मोरोपंत म्हणजे शिवाजी महाराजांचे अत्यंत जवळचे सहकारी, त्यांचे बालसखा त्यांचा.
हम्म. हम्म.
आणि मग पुढे जाऊन मोरोपंत या स्वराज्याचे पहिले पेशवे झाले किंवा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज मोहिमेवर असायचे तेव्हा मोरोपंत राज्यकारभार सांभाळायचे.
होय.
इतकी महत्वाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवली होती, इतका विश्वास त्या मोरोपंतांवरती शिवाजी महाराजांचा होता. आणि मोरोपंतांची निष्ठा होती महाराजांवरची.
हम्म.
कितीही बालमित्र असले, सोबत एकत्र खेळले असले, एकत्र वाढले असले, म्हणजे त्यांची लिगसी तर अशी आहे की मोरोपंतांचे वडील सुद्धा शहाजीराजांबरोबर एकत्र वाढलेत आणि त्यांच्यासोबत काम केलं.
होय.
म्हणजे अशी ही निष्ठावंत माणसं आपल्याला त्या काळात महाराजांसोबत पाहायला मिळत होती. तर मला सुद्धा या भूमिकेतून ती निष्ठा शिकायला मिळाली की किती निष्ठावंत असावं एखाद्या माणसाने.
खरंय. अरे वा. हम्म.
म्हणजे एक प्रसंग आहे या सिनेमात चित्रित केलेला, त्यामध्ये तुकाराम महाराजांचं एक कीर्तन सुरू असतं आणि त्या कीर्तनात शिवाजी महाराज सहभागी झालेले असतात.
हम्म. हम्म.
मोरोपंत, बाजी सर्जेराव जेधे हे सगळे त्या कीर्तनात सहभागी झालेले असतात आणि अचानक एक मुघलांचा वेढा तिथे पडतो आणि त्यामध्ये शिवाजी महाराज स्वतः म्हणतात की या माझ्या वारकरी सगळ्या मंडळींचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, तर मी जातो पुढे.
होय. हम्म. हम्म.
तर यांची निष्ठा इतकी आहे मोरोपंतांची की महाराज तुम्ही नाही जायचं, आम्ही आमच्या छातीची ढाल करून पुढे जाऊ, पण तुम्ही नका पुढे जाऊ, आम्ही बघतो काय त्या मुघलांचं करायचं ते.
हम्म. होय. हम्म. हम्म.
इतकी त्या सगळ्या सहकाऱ्यांची निष्ठा होती महाराजांप्रती असलेली.
बरोबर, बरोबर.
आणि मला खूप छान या भूमिकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा दिग्पाल बरोबर काम करण्याची संधी त्यांनी दिली, त्यासाठी मनापासून त्याचे आभार.
हम्म. हम्म.
अजयदादा आमचा मित्र आहे, अगदी मोठ्या भावासारखा आहे, पण या सिनेमाच्या निमित्ताने तो निर्माता म्हणून सुद्धा उभा ठाकलाय, त्यामुळे त्याचेही मी आभार मानू इच्छितो.
होय.
आणि खूप छान आमच्या सगळ्यांचं एक छान ट्युनिंग आहे, एक मिशन म्हणून आम्ही एकत्र सिनेमांमध्ये काम करत असतो.
हम्म. हम्म.
भूमिकेची लांबी रुंदी न पाहता
बरोबर.
त्याची गरज किती आहे त्या कथेला किंवा माझ्या टीमला किती गरज आहे आणि ती किती महत्वाची आहे हे पाहून आम्ही सगळे एकत्र या सिनेमांमध्ये कामं करत असतो.
खरंय.
त्यामुळे Abhang Tukaram सात नोव्हेंबरला येणार आहे, तो तुमच्या चित्रपटगृहात जरी येणार असला तरी तो पहा आणि मग तो कायमस्वरूपी हृदयात साठवून ठेवा.
नक्कीच. अ, अजयला माझा एक प्रश्न आहे की संत तुकारामांचे अभंग आपण स्वतः ऐकलेले आहेत, या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा ते अभ्यासले गेले असतील. तुझ्या आयुष्यात संत तुकारामांचं जे साहित्य आहे किंवा त्यातला एखादा अभंग आहे, असा प्रभावित करणारा अभंग सांगू शकशील?
अरे खूप आहेत असे, म्हणजे असं नाही, कारण ना जसं जसं आपण एखाद्या गोष्टीचा अभ्यास करण्याच्या दोन पद्धती असतात, एक सुपरफिशियल लेवलला असतं आणि एक काय म्हणतो अगदी खोलात उतरून करणं असतं.
हम्म. <laughs> हम्म.
या निमित्ताने दिग्पाल ज्या पद्धतीने त्याचा रिसर्च करतो की आता गाथा बघितलीस तर इतके सारे अभंग आहेत की त्यातले नेमके कुठले घ्यायचे.
हम्म. होय. हम्म.
बरं, जेव्हा आपण चित्रपट करतो तेव्हा आपल्याला नोन अभंग पण घेणं गरजेचं आहे.
होय, होय.
तर समजा बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल असेल किंवा जेथे जातो तेथे तू माझा सांगाती असेल, वृक्षवल्ली असेल, काही म्हणजे, तर यासारखे अभंग.
हम्म. हम्म. तू माझा सांगात. हो.
तर ह्याच्यात सुद्धा अडचण अशी आहे की आपल्या कलाकारांनी आधीच्या म्हणजे भारतरत्न स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी असतील किंवा भारतरत्न लताबाई असतील, या सगळ्यांनी ती इतके अजरामर केलेत की ती चाल मोडणं अवघड होऊन बसतं रे.
हम्म. होय. हम्म. हम्म. खरंय.
कशी मोडणार तू चाल मला सांग.
खरंय, खरंय.
तर म्हणजे साधारणपणे खळे काकांनी दिलेली भेटी लागी जीवा असं म्हटल्यावरती सुरू होतं की नाही डोक्यात चाल, आवाज यायलाच लागतो ना तो.
हो. हो ना. हो, हो. करेक्ट आहे.
आता तुला सांगितलं याला वेगळी चाल कर, तर किती डोकं फोड करावे लागेल, कारण ते कामच त्यांनी सुद्धा इतक्या आत जाऊन ते काम केलेलं आहे, फार त्याचा गाभा शोधून काय ते आत होतं ते शब्द उच्चारल्याने ते तसे स्वर दिलेले आहेत.
<laughs> होय. हम्म. बरोबर.
या सगळ्या ह्याच्यात तो एक खूप मोठा चॅलेंज होता, पण तो दिग्पालनी पटकथा बरहुकूम ते सगळे घेतले.
हम्म.
जसा चित्रपट पुढे सरकत जातो तो अभंग हा त्या चित्रपटाच्या अनुषंगाने पुढे जाणारा आहे, म्हणून तो घेतला गेलेला आहे.
पुढे जातो. हम्म, हम्म. हम्म.
तर या प्रश्नाचं उत्तर मला खरं सांगायचं तर अनेक, मी तुला म्हटलं असं भेटी लागी जीवा आहे किंवा बोलावा विठ्ठल आहे, ज्याचा प्लेबॅक पण मी या चित्रपटामध्ये केला, अवधूतनी ती चाललेली आहे.
हो. हम्म.
त्या अवधूत मला असं वाटतं की त्या, त्याच्यासमोर पण तो पेच होता संगीतकार म्हणून, की आत्ता मी जे म्हटलं तसं की ह्या एवढ्या थोर मोठ्यांनी राजस सुकुमार म्हटलं की भीमसेनजीचा आवाज येतो, राजस सुकुमार, लगेच घो-, ते सुरू होतं ना डोक्यात, इतकं ते हॅमर झालंय ना वर्षानुवर्ष, आता ते कसं काय मोडायचं.
होय. हम्म. करेक्ट. हम्म. बरोबर. बरोबर, बरोबर. हम्म.
तर मग त्याच्यात दिग्पाल म्हणजे ती आत्ताची जी चाल आहे राजस सुकुमारची चित्रपटामधली, ती दिग्पालला अशी सापडली की त्यांनी खूप लहानपणी ते आनंद मोडकांचं कंपोजिशन ऐकलं होतं, त्यांनी दिलेली चाल आहे, चंद्रकांत काळेंनी गायली होती आणि ती मी पण ऐकली होती.
हो. हा, हा, हा. होय.
आणि तो म्हणला आपण ही चाल घेऊयात, आणि त्याची परवानगी पण त्या सौ आनंद मोडकांनी दिली अगदी प्रेमाने.
हम्म. हम्म.
तर ह्या पद्धती, आणि अवधूत हा स्वतः म्हणतो ना की हे माझं काही नाही आहे, त्यांच्याकडनं येते चाल आणि मला ती सुचते, तसं त्या-, त्याच्या चाली चालींची गंमत आणि ह्या सगळ्या प्रत्येक अभंगाचा प्रत्येक माणसावर होणारा परिणाम हा प्रत्येक वेळी वेगळा आहे.
हो. हम्म. हम्म. बरोबर आहे.
एखादा अभंग जो तुला, अ, एका विशिष्ट मनस्थितीत ज्याचा प्रत्यय येईल तो दुसऱ्या मनस्थितीत तोच प्रत्यय येत नाही, दुसऱ्या एखाद्या अभंगाचा आहे तो.
हम्म.
हीच मला असं वाटतं तुकोबारायांच्या गाथेची, गाथेचा महिमा आहे की प्रत्येक वेळी वेगवेगळा अभंग तुम्हाला, अ, जास्तीत जास्त भावतो किंवा सारखा तो तुमच्या डोक्यात राहतो.
खरंय. हम्म. बरोबर.
मला असं वाटतं तीच ताकद आहे.
खरंय.
आणि म्हणून, अ, त्याच्या ज्या पारंपरिक चाली आपण वापरल्या आहेत चित्रपटामध्ये, पारंपरिक म्हटलं कीच त्याच्यात असा गर्भित अर्थ त्याचा असा असतो की ज्या हजारो वर्ष चालत आलेले आहेत, आणि त्या हजारो वर्ष का चालत आलेले आहेत आणि त्याचं कंपोजिशन असं आहे की ज्याला गाता येतं तोही गातो, ज्याला नाही गाता येत तोही गातो, त्याचं कंपोजिशनच तसं केलेलं असतं.
ताकद आहे, खरंय. होय. हम्म. हम्म. खरंय. बरोबर.
लर्नेड शास्त्रीय संगीत प्रत्येक माणूस असेलच असं नाही ना, एक, अ, काय म्हणूयात त्याला, शिक्षित प्रशिक्षित, अ, गायक नसेल सुद्धा, पण त्यालाही त्या भजनाच्या स्वरूपातनं एक कुठेतरी नामस्मरणात लीन होता यावं या दृष्टीने केलेल्या त्या चाली होत्या.
बरोबर. असेल नाही. बरोबर. करेक्ट आहे. होय. हम्म. हम्म. हम्म.
तर मला असा तू फारच अवघड प्रश्न टाकलास त्याला, पण मला असं वाटतं की ज्या अभंग, जे अभंग, अ, चित्रपटामध्ये घेतले गेले ते अत्यंत काय म्हणतात त्याला अत्यंत योग्य आहेत, कथेला पूरक असे आहेत, आणि शेवट, अ, जो आहे तो आम्ही जातो आमच्या गावाने केलेलाच आहे.
<laughs> हम्म. पूरक आहेत. येस. हो. हो. खरंय, खरं. समीरला मला विचारायला आवडेल की मुळात दिग्पालची आणि तुझी जी केमिस्ट्री आहे त्याच्या वेगवेगळ्या चित्रपटातनं तू वेगवेगळ्या भूमिकेतनं आपल्यासमोर आलेला आहेस. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असेल, त्यात एक वेगळी भूमिका, आणि मग या चित्रपटात नेमकी काय भूमिका आहे तुझी?
रामेश्वर भट्ट, अ,
हम्म.
वाघोलीचे बेसिकली.
हम्म.
आणि मंबाजी त्यांचे कान भरतात की बुवा बाबा हे जे काय म्हणतायत की आपले वेद काही नाही आहे, असं काहीच नाही आहे.
हम्म.
आणि मग कान भरल्यानंतर सुरू होतात, बुवा येतात आणि म्हणतात अरे तू राहतोच ना इंद्रायणी तीरी, विसर्जित करून टाक तुझी गाथा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या प्रसंगानंतर जी अनुभूती रामेश्वर भट्टांना होते की बाबा मी चुकलोय,
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर आयुष्यभर त्यांचे टाळकरी म्हणून ते होते.
हम्म. हम्म.
त्यांनी त्यांची आरती पण लिहिली तुकोबांची.
हम्म. हा.
अशी ही फार देखणी म्हणतात अशी भूमिका मला मिळाली. जसं म्हणलं की ह्याची लांबी आम्ही कधीच बघत नाही, रुंदी आणि त्याची खोली, त्याच्यामध्ये जी मजा आहे आणि एक वेगळा अनुभव.
बरोबर. वेगळा अनुभव आहे.
म्हणजे गेले तीन वर्ष नमस्कार म्हणण्याची सवयच गेली, रामकृष्ण म्हणण्याची सवय.
रामकृष्ण हरी. खरंय.
कोणी चुकून जरी पायाला हात लावले त्याच्या आधीच आपण आम्ही आम्हाला पाया त्यांच्या समोरच्या पायाला हात लावण्याची सवय लागली.
खरंय.
तर कळत न कळत चांगले संस्कार घड समीर म्हणून घडतायत, हे जास्त महत्वाचं आहे.
बरोबर आहे. होय. हम्म.
आणि अजून प्रत्येक चित्रपटातनं ते घडत जावेत आणि नवीन जी पिढी आहे त्यांच्यात ती रुजत जावी अजून आणि त्यांच्यातही घडत जावी.
घडत जातील. हम्म. होय. खरंय. हम्म.
सगळ्यांनी रामकृष्ण हरी म्हणावं तर कोयता गँग, तलवार, बंदुकींची गरजच नाही पडणार.
हम्म. गरज नाही. खरंय. निखिल, माझ्या मनात असं येतं नेहमी की जेव्हा आपण एखाद्या आध्यात्मिक चित्रपटामध्ये काम करतो आणि त्या युनिट बरोबर आपले जसे ऋणानुबंध जुळत जातात, एक वेगळ्या प्रकारची सात्विक प्रवृत्ती साहजिकच वाढीला लागत असते आणि मग त्याकरता आपल्या व्यक्तिमत्वात सुद्धा बदल होत जातो की आपण जर नॉनव्हेज खात असू तर ते आपण सोडून देतो. तर असं काही तुझ्या बाबतीत घडलंय की सात्विक अनुभूती?
नाही, मुळात मी स्वतः सात्विक भोजन म्हणा किंवा पूर्णपणे निर्व्यसनी असल्यामुळे मला त्या गोष्टी टाळण्याची किंवा प्रकर्षाने आता हे नाही करायचंय किंवा काही जण प्रोजेक्ट करायचा एखादा प्रकल्प आहे हातात आणि मग आता आम्ही कसे हे सगळं टाळून पुन्हा करतोय हे जे दाखवायला जातात, ही दाखवण्याची आमच्या टीममध्ये तरी कोणाला गरज पडत नाही.
हा. हम्म. हा. बरोबर.
मुळात दिग्पालच अत्यंत निर्व्यसनी आणि सात्विक तो सगळ्या गोष्टी आहे.
हो, सात्विक आहे, प्रश्नच नाही.
तर आचरणात बदल अशा अशा स्वरूपाचे आहेत की जे आता समीरदादा म्हणाला की
हा.
Warkari Sampraday आशी तसा संबंध आला नव्हता याआधी, कारण मी काही वारकरी कुटुंबातला नाहीये, पण माझ्या आईकडे माझी आजी वारी करायची, त्यामुळे मी पाहून होतो, दिंडीत सहभागी व्हायचो किंवा सासवडपर्यंत पायी जायचो, अशी सगळी ती होती माहिती.
हा. हम्म. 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 बर. हम्म. वा.
पण या सिनेमाच्या निमित्ताने प्रकर्षाने मला हे सांगावंसं वाटतं की ते किती तुमच्यात मूर्त, तर आमची सुरुवातच रामकृष्ण हरीपासून होते आणि आपसुक त्या माणसातल्या देवाच्या पाया पडण्याची एक प्रथा आमच्या या संपूर्ण टीममध्ये सुरू झाली.
हम्म. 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 बरोबर. वा,
त्यामुळे हा हे एक वैशिष्ट्य म्हणता येईल किंवा हा एक चांगला बदल आमच्या टीममधला म्हणता येईल.
खरंय म्हणताय. आणि आपल्या या गप्पांची सांगता अजयच्या एखाद्या सुरांनी व्हावी असं मी विनंती करीन, कारण या सिनेमासाठी सुद्धा तू प्लेबॅक दिलेला आहेस. तुला काय ऐकायला आवडेल, काय ऐकवायला आवडेल आणि आम्हाला ऐकायला आवडेल? <laughs>
बोलावा विठ्ठल आहे का?
हो चालेल, जरूर.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी, परत मघारी घेत नाही, परत मघारी घेत नाही. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, जीव भाव, जीव भाव.
वा, खरोखरच एक वेगळी आध्यात्मिक अनुभूती या अभंगातनं आपल्याला मिळालेली आहे. आणि बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे व्हावे. खरोखरच भक्ती म्हणजे समर्पण आणि ती समर्पणाची भावना या चित्रपटांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल. आपण चित्रपटाला तर शुभेच्छा देणारच आहोत आणि करता करविता विधाता तो आहे, तेव्हा ईश्वरचरणी प्रार्थना की चित्रपटाला छान यश मिळो आणि तुमच्या मनात जे आहे की हे संस्कार पुन्हा एकदा आजच्या पिढीपर्यंत पोहोचवायचे, तर त्या कार्याला शुभेच्छा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.